संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान अंतर्गत राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंती उत्सव निमित्त भव्य बाईक रॅली संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 26 जून 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून भव्य बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. सदर बाईक रॅली पारोडा रोड मार्गे राजर्षी शाहू महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी या बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळेस प्रामुख्याने 21 मार्च 1920 रोजी माणगाव परिषदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संदेश दिला होता. राजर्षी शाहू महाराज यांची जयंती दिवाळीच्या सणाप्रमाणे साजरे करावे असा संदेश या ठिकाणी त्यांनी दिला होता. तर संदेश प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी आज ही भव्य बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीचा आरंभ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पांजली अर्पण करीत अभिवादन करून क्युमाइन क्लब, नवीन महापालिका, जुनी महानगरपालिका, पारोडा रोड, सरळ राजर्षी शाहू नाट्य मंदिर या ठिकाणी समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये रथात विराजमान शाहू महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी ठेवण्यात आले होते. बाईक रॅली त्याच मार्गाने परत येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ समारोप करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान अंतर्गत करण्यात आले होते. त्याचे सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर अतिशय उत्कृष्टपणे सदर भव्य बाईक रॅली काढण्यात आली.
स्थानी राहावं या अनुषंगाने संघशक्ती राष्ट्रशक्ती या अभियानात आज ही रॅली भव्य दिव्य धुळे शहरातून निघालेली आहे. या रॅलीच्या अनुषंगाने सर्व बहुजन समाजातील लोकांना, महाराष्ट्रातील दीन दलित गोर गरीब समाजातील लोकांना राजे छत्रपती शाहू महाराजांचे अनंत अनंत असे उपकार, त्यांची त्या काळातील मदत या अनुषंगाने आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना नमन, वंदन.
जय भीम, जय भीम.
त्यांचे उपकार या अनुषंगाने जनजागृतीच्या विषयाला धरून.
रॅली सामील झाले. त्यामुळे रॅलीत सामील झालेल्या महिला, बंधू भगिनी महिलांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि या एका महिन्यापासून ही रॅलीची तयारी चालू होती. त्याच्यात थोरात साहेब, शेजवळ साहेब आणि मी होतोच त्याच्यात. या तीन लोकांनी रात्रपाठ करून रॅली सक्सेस होण्यासाठी प्रयत्न केले. त्यांचे अभिनंदन करावं लागेल. आता शाहू महाराजांनी ज्यावेळेस माणगाव परिषदला घेतली, कोल्हापूरला माणगाव आहे, माणगावला परिषद घेतली, त्याच्यात बाबासाहेब अध्यक्ष होते आणि त्या याच्यात बाबासाहेबांनी शाहू महाराजांना सांगितलं की तुम्ही एक मोठा नेता निवडला बाबा, ते बाबासाहेब तुमचा तर नाही पण देशाचा उद्धार म्हणजे देशाचे पुढारी होते, अशी भविष्यवाणी त्यांनी केली होती. आणि त्या सभेत, त्या परिषदेत बाबासाहेब सांगितलं होतं की आपल्या समाजाने शाहू महाराजांची जयंती एखाद्या सणाप्रमाणे साजरी करावी. मग तो प्रयोग आपण आज प्रथमच प्रयोग केला तरी पुष्कळ यश दिलं आपल्याला. पाऊस नसता आणखी गर्दी झाली असती. त्यामुळे पुन्हा अभिनंदन करतो. आणि त्या ज्या माणगाव परिषदेला शाहू महाराजांनी बाबासाहेबांना सौंदळ कॅम्पला नेलं, सहभागासाठी स्नेह नेलं आणि त्याची मानाचा फेटा तुका महाराजांनी मारला होता. त्यामुळे शाहू महाराज बाबासाहेबांचं रिलेशन भरपूर आणि ते आपण लक्षात घेऊनच आपण रॅलीचा प्रयत्न केला आहे. पाऊस नसता आणखी आले असते, पावसामुळे घाबरले तरी जे आले त्यांचे सहस्र अभिनंदन. सर्वांना सप्रेम जय भीम. शाहू महाराज अमर रहे.
छत्रपती शाहू.